नमस्कार, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या AtoZ Update Atharva Creators या यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा आणि नोटिफिकेशन आयकॉनवर क्लिक करा. आज आपण पाहणार आहोत लाडकी बहीण योजनेसाठी लागणारी महत्त्वाची कागदपत्रे. या योजनेमधनं महिलांना दरमहा 1500 रुपये मिळणार आहेत. तर त्यासाठीचा फॉर्म कसा भरायचा याचा व्हिडिओ आपण काल पाहिलेला आहे. तर आता ऑनलाईन फॉर्म भरताना लागणारी जी महत्त्वाची 4 कागदपत्रे आहेत तर त्याविषयी आपण माहिती पाहूयात. महत्त्वाचं कागदपत्र, त्यामध्ये पहिलं जे कागदपत्र आहे ते अर्जदाराचे आधार कार्ड, उत्पन्नाचा दाखला हे दुसरं महत्त्वाचं डॉक्युमेंट्स आहे, पण त्याऐवजी रेशन कार्डही चालणार आहे. 3 नंबरचं डॉक्युमेंट्स महाराष्ट्राचा रहिवासी असल्याचा पुरावा, जसे की डोमिसाईल आहे, मतदान कार्ड आहे, शाळा सोडल्याचा दाखला, जन्मदाखला यापैकी कोणताही एक रहिवासी पुरावा चालणार आहे. आणि 4 नंबरचं महत्त्वाचं हमीपत्र. फॉर्म भरताना फॉर्म सबमिट करण्यापूर्वी एक हमीपत्र द्यायचे आहे, त्यावरती अर्जदाराची स्वाक्षरी आणि अर्जदाराचा फोटो लागेल. तर ही 4 महत्त्वाची कागदपत्रे लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी जो फॉर्म भरायचा आहे त्यासाठी लागणार आहेत. ही सर्व कागदपत्रे फॉर्ममध्ये अपलोड करायचे आहेत आणि फॉर्म सबमिट करायचा आहे. माहिती आवडल्यास लाईक करा, इतरांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब.